काही अशी युनिक लाईटीसुद्धा रांगोळी आहेत, ते तुम्हाला अशी काढायची गरज नाही. हे बघा ना मित्रांनो, इकडे अशी एक मस्त अशी युनिक लाईट आहे, पूर्ण मोठी आहे, कलर मला मस्त वाटते. आणि पुढे एक आहे बघा, ही एक आहे, I think एक कंदीलच आहे. दादा कंदील आहे काय? कंदील आहे बघा, हे कंदील आहे, हे पण बोलत होतो. आणि इकडे देखा बघा, इकडे पण खूप छान असे 3 एक 4 पॅटीमध्ये मस्त कंदील आहेत. तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो आपण आलो तर नवीन एका जागेवरती माहीम कंदील गल्लीमध्ये. कारण का मित्रांनो दिवाळीला फक्त 15 ते 10 दिवस उरलेले आहेत, त्यासाठी आपण आलेलो आहे तिथे युनिक आणि ट्रेंडिंगला जे दरवर्षी कंदील असतात आपण ते पाहण्यासाठी आलेलो आहे. तर माहीम LJ रोडवरती आहे, शीतलादेवी मंदिराच्या रोडलाच आहे. तर LJ रोडवरून माहिती नाही तर शीतलादेवी मंदिराचं टेम्पल आहे आपला, त्याच रोडला कंदील गल्ली म्हणजे 15 ते 1 महिना फक्त इथे कंदील गल्ली असते. आता इतर तुम्ही शोधत बसाल तर शोभा हॉटेल जिकडे चालू होतं ना मित्रांनो, शोभा हॉटेलच्या अगदीच बाजूलाच आहे. समोर तिथून पूर्ण राऊंडमध्ये कंदील गल्ली चालू असते ऑपोजिट साईडला. आणि साईड आपला हे आपलं हॉस्पिटल आहे, आता नाव विसरलो, हिंदुजा हॉस्पिटलच्या इकडे आहे मित्रांनो. हिंदुजा हॉस्पिटलपासून ते पूर्ण राऊंड आहे LJ road बंधनं ही कंदील गल्ली चालू असते. आणि इकडे ना मित्रांनो जसं सुरुवातीला बोललो युनिक अँड ट्रेंडिंगमध्ये कंदील असतात. आणि तसेच मित्रांनो तुम्हाला पडवळील असे असे कंदील असतात की एकदम स्वस्त दरामध्ये असतात कंदील. आणि इथे म्हणजे कंदिलासाठी फक्त दिवाळीच्या रांगोळीपासून ते दिव्या पंतींपासून सगळं काही साहित्य इथे आपल्याला अवेलेबल आहे. जेवढे डेकोरेशनचं जेवढं साहित्य असतं दिवाळीला ते सगळं इकडे अवेलेबल आहे. आपण तेच पाहण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. आणि इतरचे ना सर्वात छान गोष्ट म्हणजे ना इकडे जे सगळे दुकानदार आहेत ना मित्रांनो, आपले देवगडमधलेच आहेत, म्हणजे आपल्याच महाराष्ट्रातलेच आहेत. तर जाऊ, जास्त वेळ नाही घेता फटाफट ते कंदील बघू आणि यावर्षी 2025मध्ये काय काय नवीन सामान आहे ते पाहू. चला तर या. तर मित्रांनो हा बघा हा शोभा हॉटेल आहे आणि इथून पुढे आहे ना मित्रांनो शीतलादेवी टेम्पल आहे आणि हा शोभा हॉटेलचा सिग्नल आहे ना. तर आणि इथूनच सगळी आहे ना मित्रांनो कंदील गल्ली चालू होते. तुम्ही बघाल नाही ते चारी साईडला फक्त कंदीलच कंदील आहेत. तुम्हाला एकदा व्यवस्थित लोकेशन दाखवतो, शोभा हॉटेलच्या समोर उभा राहून या. बघा इथून ना पूर्ण कंदील गल्ली चालू होते आणि आपला हिंदुजा हॉस्पिटलला जायचा रस्ता आहे, तिथून सुरुवात आहे ना, तिथून पण आहे कंदील आणि आतमध्ये पण तो ना कंदील गल्ली आहे पूर्ण ही. आपण जाऊ आता एक एक शॉपमध्ये कंदील बघू यावर्षीचे. चला या. हे बघा ना मित्रांनो इकडे असे युनिक असे कंदील आहेत.
आणि पुढे पण त्यांना कंदील गल्ली चालू आहे. इथे पुढे बघा, पूर्ण कंदील गल्ली आहे, पूर्ण सगळीकडे कंदीलच कंदील आहेत. तर मित्रांनो, आपण आहे ना प्रॉपर असं कंदिलाच्या गल्लीमध्ये आलो आहे. बघा, वरती आकाश दिसत नाही, पण सगळीकडे फक्त आणि फक्त ना मित्रांनो कंदीलं दिसत आहेत. चारी साईडला कंदीलच कंदील आहेत. आणि बघा, जस्ट बाजूला रोड आहे आणि फुटपाटीला पूर्ण बाई मित्रांनो कंदील आहेत. अनेक वर्ष इकडे कंदिलांचा व्यवसाय होतो. आणि इकडे आपल्याला ना काही बोललोच आज सुरुवातीला, इकडे इतरही सामान भेटतो. इथे बघा, इथे दिवे आहेत जे आपण दारात लावतो आणि खूप छान छान आहे. बघ, बघा, खूप छान छान आहेत. तुम्हाला मी प्रॉपर असे दाखवतो तुम्हाला या एकदम व्यवस्थित. तर मित्रांनो, इकडे बघा ना, छापेवाली रांगोळी आहेत, आपण छापू शकतो आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ते बघा, खूप छान छान आहे, खूपच भारी आहे ते बघा. आणि थोडं दिव्यांच्या ह्याच्यात पण आहे. हे बघा, चरण आहेत, हे पण दिव्यांचंच आहे. हे बघा, पूर्ण सगळीकडे सेट आहे यांच्याकडे. आणि एक मस्त दिव्यांचा सेट आहे ते बघा. हे सेट किती पर्यंत असतं? त्याची काय प्राईस आहे? 250. सिंगल भेटणार की हा पुरा पॅकेट? तर मित्रांनो आहे ना, पुरा पॅकेट आहे ना, सिंगल आहे, 250 रुपये पर्यंत आहे. त्यातले दोन आहे बघा. जर दोन घेतले तर कमी होतात का? जर तुम्ही दोन घेतले ना तर कमी होऊन जाणार. आणि हे बघा, हे मटकावाला आहे, मटका दिवा आहे आणि असे खूप छान छान आहे बघा. तो युनिक डिझाईनमध्ये ना खूप छान असे दिवे आहेत, ते मस्त वाटतात. हे बघा, हे देखील खूप छान आहे. हे बघा, हे खूप छान आहेत असे. आणि हे आहे ना लाईटवाला आहे बहुतेक ते. हा बघा, एक लाईटवाला आहे. ह्याच्यामध्ये आणखीन युनिक आहे बघा असे. हे सुद्धा खूप छान आहे. हे पण, हा हे पण लाईटवालाच आहे बघा, लाईट भेटते. असे छान छान असे दिवे आहेत इकडे. आणि दिव्यांसकट आहे ना यांच्याकडे असे झुंबर पण आहेत. हे बघा, यांच्याकडे झुंबर देखील आहेत आणि छोटे छोटे कंदील देखील आहेत. हे बघा, आणि बघा तिकडे कळस आहे, लाभ शुभ लाभ असा कळस आहे. आणि एक मस्त आयटम आहे बघा, दिव्यांचंच आहे. आणि शोभा हॉटेलला जेव्हा अशी एंट्री चालू होते ना, तिकडेच हा एक शॉप आहे ताईंचा, पूर्ण मस्त शॉप आहे बघा, पूर्ण सामान साहित्य भेटेल. हे बघा इकडे काय ना, हा मस्त अशी युनिक लाईट आहे. हे बघा ना मित्रांनो, इकडे अशी एक मस्त अशी युनिक लाईट आहे, पूर्ण मोठी आहे, कलर मला मस्त वाटते. आणि पुढे एक आहे बघा, ही एक आहे, I think एक कंदीलच आहे. दादा कंदील काय? कंदील आहे बघा, हे कंदील आहे, हे पण बोलत होतो. आणि इकडे ते का बघा, इकडे पण खूप छान असे 3-4 पॅटीमध्ये मस्त कंदील आहेत. बघा यांच्या शॉपचं नाव लक्षात ठेवा, शोभा हॉटेलच्या एंट्रीलाच आहे, माई म्हणून आहे. हा खूप फेमस आहे बघा, हे खूप छान वाटतं मला, काय आवडला हा कंदील बघा ना. आणि यांच्याकडे ना इतरही साहित्य भेटतं बघा, पंते बिंते भेटतात. आणि पाऊल आहे हे बघा, एक एक हे बघा शुभ लाभचे छोटे छोटे पंते आहे. हे बघा एक मस्त असे पाऊल आहे, लक्ष्मी पाऊल आहे ती बघा, ही छान आहे, एक मस्त वाटते. आणि इतरही यांच्याकडे साहित्य आहे बघा. आणि इतरही आपले काही ते दरवर्षी आपण रेग्युलर जे कंदील वापरतो ते सुद्धा आहे. पण मला खास करून जे आवडले ना, हे दोनच आवडले, थोडं युनिक वाटतं काहीतरी 2025मध्ये. तुम्हाला जर युनिक असं कंदील लावायचं असेल ना तर तुम्ही लावू शकता. बघा ना, तुम्हाला सुरुवातपासून दाखवतो बघा, खूप छान वाटतं असे. आणि माई म्हणून यांचं शॉप आहे ना, तुम्ही नक्कीच इकडे बघा, अजून पोरं कंदीला घेऊन येत आहेत, खूप छान छान. जाऊ आपण इकडे एका साईडला बघा, अपोजिट आहे ना छोटे छोटे कंदील देखील आहेत आणि काही असे युनिक लाईटीसुद्धा हा रांगोळ्या आहेत, ते तुम्हाला अशी काढायची गरज नाही. बघा लहान लहान कंदील देखील खूप छान आहे. तर डिझाईन डझनमध्ये भेटत असेल ना लहान कंदील, किती असेल तरी पण साधारण प्राईस काय?
हे 480 आहे आणि 600 रुपये.
अच्छा, 480 रुपयापासून मित्रांनो स्टार्टिंग आहे डझनमध्ये. आणि खूप छान छान वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत बघा, लहान लहान कंदील आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत.
360 आहे.
आणि हे 360 रुपयापासून आणि ते
हे 400 रुपये.
पूर्ण. आणि बघा हे 400 रुपयापासून आहे डझनमध्ये. आणि वरती देखील खूप छान आहे बघा, लहान लहान कंदील आहेत. तुम्ही ऑफिसमध्ये या घराच्या खिडकीला, गॅलरीमध्ये घराच्या तुम्ही लावू शकता, खूप छान वाटतं ते बघा. आणि रेडीमेड रांगोळी ना ही बघा, ही रेडीमेड रांगोळी आहे, ते पण वेगवेगळ्या कलरमध्ये आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे.
रेडीमेड.
याची सुरुवात काय होते ताई?
याची 100 रुपये.
50चे दोन आहे.
हे बघा, हे 100 रुपये प्राईस आणि 50ला दोन आहेत. हे लहान लहान, हे छोटं आहे ते.
छोटं आहे. त्याच्यामध्ये तिकडे पण आहे.
आणि हे बघा, आणि वेगवेगळ्या कलरमध्ये, तुम्हाला एकच कलरमध्ये असं भेटणार नाही. आणि वेगवेगळी डिझाईन असेल इकडे बघा. ही एक युनिक डिझाईन, ही एक वेगळी, म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये भेटतं आहे बघा. ॲक्च्युली डिझाईन सेम आहे पण कलर्स वेगळे आहेत. आणि इकडे वरती डिझाईन्स वेगळे आहेत बघा. मला हां, ही एक कलरची डिझाईन वेगळी, हे बघा, ही एक डिझाईन वेगळी येते, ही एक येते आणि ही एक येते. ही रेडीमेड रांगोळी आपण घेऊ शकतो. आणि इकडे काही पंत्या आहेत, हे बघा, वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये पंत्या आहेत. खूप छान असं वाटतं. हे बघा, एक कासव वावर आहेत बघा, कासवावर पंती आहे, खूप छान आहे. हे कितीला आहे कसं?
ए निधी, निधी.
हे कितीला एक आहे?
100.
हां, 100ला एक आहे मित्रांनो, 100ला एक पीस आहे बघा.
100.
कासव आहे खाली आणि खूप छान असे युनिक आहे. तुम्हाला सुरुवातीला बोललो ना, कंदील गल्लीमध्ये सगळ्या युनिक गोष्टी असतात ज्या ट्रेंडिंगला चालणारे असतात. आणि इतरही यांच्याकडे साहित्य आहे, सॉरी बघा, इतरही साहित्य आहे यांच्याकडे. आणि इकडे देखील बघा, हे छापे जे आपण दाराला पट्ट्या लावतो त्यासुद्धा इकडे अवेलेबल आहे बघा. आणि हे थोडा I think हे पाण्यातले दिवे आहेत, तर नॉर्मल दिवे आहेत ना हे?
हे नॉर्मल आहे, हे पाण्यातले.
बघा, हे नॉर्मल दिवे आहेत, आपण लाईट चालू शकतो. आणि हे पाण्यातले दिवे आहेत, हे पाणी टाकल्यावरती चालू होतो, म्हणजे लाईट पेटते. आणि यांच्याकडे इतरही सामान आहे बघा. आणि दाराला लावलं तोरण आहेत, तोरण आणि मस्त असं विठुरायांचा कंदील आहे बघा इथे. हे बघा, छोटा विठुरायासारखा कंदील आहे. आणि इथे छोटा पाऊलखोना देखील आहे, लक्ष्मी पाऊलखोना पण आहे. आणि हे बघा, इथे वेगळ्या व्हेरायटीमध्ये लहान कंदील आहेत बघा. इथे आणखीन डिझाईनमध्ये आहे हे बघा. आता आपण जाऊ पुढे, आणखीन काही बघू. हे बघा ना मित्रांनो, इकडे आणखीन काही कंदील आहेत, आकाश कंदील आहेत. तर हे देखील खूप छान आहेत बघा. इकडे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हा, वरती देखील आहेत. हे बघा, एक मस्त असं वेगळी नवीन पॅटर्न मस्त वाटतंय डिझाईन, पंती टाईप कंदील आहे हे बघा. आणि खाली देखील आपलं आकाश कंदील समोर आहे बघा इथे. हे देखील खूप छान आहे ते बघा. आणि इकडे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि स्वामींचा आहे, दत्तगुरू आहे, विठ्ठू आहे, विठू माऊली आहे, स्वामी आहेत. हे खूप छान असं वाटतंय. आणि हे बघा, खाली ठेवलेलं देखील खूप छान असे कंदील आहेत. आपण हे बघा, हे बघा, इकडे खाली देखील काही कंदील ठेवलेले आहेत. आणि बघा, एका साईडला ते लहान लहान कंदील आहेत. हा बघा, जसं बोललो ना, खूप नवीन नवीन ट्रेंडिंगचे कंदील इकडे असतात. हा बघा, हा एक मस्त खूप छान असा कंदील आहे. हा खूप भन्नाट वाटतो. आणि इकडे बघा, एक लहान आहे, थोडे जे झालर खाली लहान आहे. आणि इकडे बघा, जे छोटे छोटे पण कंदील आहेत ना, खूप युनिक डिझाईनमध्ये आहेत. हे बघा, इथे देखील ठेवलेले आहेत. आणि इतर काही व्हरायटीमध्ये अजून खूप छान छान कंदील आहेत. हे बघा, इथून तुम्हाला मी व्यवस्थित दाखवतोय. मला आवडलेला बघा, हा सेकंड कंदील आहे. तो एक मग आपण बघितला लाईटवाला, आणि हा एक मला आवडलेला युनिक असा कंदील आहे, खूप छान वाटतंय. चल जाऊ आपण पुढे, अजून इतरही कंदील बघू. हे बघा ना, मग अशा आपण जे दोन बघितले सुरुवातीला, स्वामी आणि पाटील विठू माऊली आहे आणि आपलं छत्रपती शिवाजी महाराज आहेत. हा खूप युनिक असे कंदील वाटतात. जे नक्की आपले जे शिवभक्त असतील त्यांनी नक्की हा कंदील बघा. आपण तर आहे शिवभक्त, आपली व्हिडिओची सुरुवात महाराजांच्या नावाने होते. तर खूप अशी छान अशी कंदील वाटते मला. हे बघा, अजून आपण आतमध्ये चाललो आहे. जिथे बघावं तिकडे सगळीकडे ना मित्रांनो, चार साईडला कंदीलच कंदील आहेत. हे बघा, इथे देखील कंदीलच ठेवलेलं आहे. हे बघा, इकडे थोडंसं छान कलेक्शन वाटतंय. हा खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे इकडे कंदिलांचं. हे बघा, इकडे साईडला मस्त ठेवलेलं आहे. आणि बघा, थोडं काहीतरी युनिक बोललो ना, ट्रेंडिंगला जे विषय असतो ते इकडे असतो कंदिलांचा. हे बघा, तुम्हाला थोडा यावर्षी युनिक असं कंदील. आणि इकडे देखील आहेत ना, ते खूप छान असे कंदील आहेत. बघा, लाईट्स आहेत, बॉर्डर आहेत ना कंदिलांची, आकाश कंदील आहे, आपण याला आकाश कंदील बोलतो. आणि ते बॉर्डरला ना लाईन दिली आहे, खूप छान असं युनिक वाटतंय. आणि बघा, इथे एका साईडला खूप छान असे कंदील आहेत. हे तुम्ही ना मित्रांनो दाराच्या खिडकीला किंवा तुमच्या हॉलमध्ये प्लेसमध्ये तुम्ही लावू शकता. खूप सुंदर असे रीते कंदील आहे. बघा, युनिक डिझाईनमध्ये कंदील आहे. तुम्हाला बघा, इथे गणपतींचा सुद्धा कंदील आहे. आणि वरती बघा भन्नाट अशा आकाश कंदील लावलेले आहेत चारही साईडीला, खूप छान वाटतंय बघा. आणि ॲक्च्युली आपण आहे ना दोन्ही शॉर्ट व्हिडिओ बनवतोय, त्यासाठी मला त्याच्यासाठी कलेक्शन पण काढावं लागतोय व्हिडिओ शॉर्ट्स. हे बघा ना मित्रांनो, इकडे देखील खूप छान असे कंदील लावले आहेत बघा वरती. सगळे लाईट चालू आहे. मित्रांनो, जे आपण जे कंदील बघतोय ना, हे सगळे कंदील आहेत ना, ते 700 रुपये प्राईज आहे. फक्त एकच कंदील आहे ना 700 रुपये आहे, की हा थोडं ह्याच्यात काम जास्त आहे आणि थोडं युनिक डिझाईन आहे म्हणून फक्त एकच कंदील आहे ना ह्या पॅटर्नमधला की 700 रुपये आहे. बाकीचे सगळे कंदील आहेत ना इकडे 600 रुपयापासून सुरुवात आहे. आणि खूप छान कलर्समध्ये बघा ना, खूप व्यवस्थित असे डिझाईन बनवलेले त्यांची. सगळे हँडमेड आहेत ना?
हे बघा, सगळे हँडमेड आहेत आणि खूप युनिक असे कंदील वाटतात मला. आणि इतरही आपण खाली बघू बाहेर अजून आतमध्ये. बघा, इकडे एका साईडला देखील ना खूप छान असे छोटे छोटे कंदील ठेवलेले आहेत. हे बघा, आणि आतमध्ये देखील आणखीन खूप छान छान कंदील आहेत. हे बघा, इथे एका साईडला छवी बघा, लहान कंदिलापासून ते मोठ्या कंदिलापासून आहे. हे बघा ना, लहान कंदील ते मोठे कंदील सुरुवात आहे इकडे. इकडे देखील एका साईडला खूप युनिकमध्ये आहेत. हे बघा, खूप असे भन्नाट कंदील आहेत. हे बघा ना मित्रांनो, इकडे आणखीन खूप छान असे कंदील आहेत. सगळे लहान कंदील आहेत. इकडे बघा, छोटे छोटे कंदिलांचे बॉक्स आहेत. हे बघा, इकडे देखील आहे. आणि बघा, इथे देखील छोटे कंदिलांचं पॅकेट आहे. हा मावशी, कितीला पॅकेट असतं? हा 300 रुपये. मित्रांनो बघा किती हा बघा, हे 300 रुपयाचं पॅकेट आहे. ह्या किती पीस आहे? 12 ना? हे बघा, 12 पीस आहे, 300 रुपये. आणि ह्याच्यामध्ये हा बघा, हा छोटा पॅकेट आहे. आणि ह्याच्यामध्ये हे किती रुपये?
अभी अभी.
कारण हे बघा ना, हे 400 रुपये पॅकेट आहे, 12 पीसचं आहे. हे पण खूप स्वस्त आहे. बघा, मस्त लिहिलं आहे शुभ दीपावली. हे बघा, हॅपी दिवाळी, शुभ दीपावली वगैरे लिहिलं आहे. 12 पीसचं पॅकेट आहे. आणि मोठे साईजचे देखील कंदील आहेत छोट्यामध्ये. आणि तसे नॉर्मल छोटे आहेत आणि ह्याच्यापेक्षा एक साईज मोठी आहे ते देखील आहे. आणि खूप युनिक युनिक दिसतात बघा कंदील. हे देखील लहान कंदिलामध्ये खूप छान आहे ते बघा, खूप छान दिसतात. आणि
पाहिजे तर तुम्हाला 40 रुपयाला एक पीस आहे कागदात.
काय 40 रुपयाला एक पीस.
आणि उली पेपर तुम्हाला पाहिजे तर 60 रुपयाला.
अच्छा, हे बघा, हे 40 रुपयाला एक पीस आहे कागदामध्ये. आणि हे वूड पेपरमध्ये बघा 60 रुपयाला एक पीस आहे. ते देखील खूप छान आहेत डिझाईनमध्ये.
आणि ते खराब होत नाही.
हां, आणि लवकर मावशी आपल्याला बोलते मित्रांनो, खराब लवकर होत नाही.
क्वांटिटी जास्ती असेल तर कमी होते.
अच्छा, जेवढं तुम्ही जास्त घेणार ना क्वांटिटीमध्ये तेवढं तुम्हाला स्वस्तमध्ये भेटून जाईल. हा, सध्या तुम्ही असं एक घ्यायला गेलात ना तर मस्त मस्त कलरमध्ये बघा, व्हाईट कलर, ग्रीन आहे, लाईट आहे. हे बघा, 7-8 कलरमध्ये आहे, खूप युनिक वाटतं. आणि शेवटमध्ये बघा लहान लहान कंदिलांची व्हेरायटी आहे. आणि हे 50वाले आहेत, हे 50वाले आहेत. बघा, ह्याच्यात पण मस्त अशी व्हेरायटी आहे. आणि बघा इथे पण छान असे लहान लहान ठेवलेले आहेत, खूप छान आहेत बघा. आणि इथे देखील खूप छान आहेत बघा, लहान लहान कंदील आहेत तिकडे जास्त करून. आणि माझा फेवरेट कंदील आमच्या घराला असतो तो दरवर्षी चांदणी असते, ते चांदणीमध्ये आहे. हे बघा, इथून अजून आपण पुढे आलो, इकडे आणखीन कंदील आहे ते बघा.
मित्रांनो बघा ना, इकडे ना मला काही कंदील आवडले, खूप छान आहे. हे बघा, एक मला कंदील आवडलं आहे, थोडा वेगळ्या पॅटर्नमध्ये आणि खूप छान असं युनिक आहे. हां, खूप छान वाटतं आहे बघा. असं बघू आपण, पूर्ण पूर्ण ओपन नाही होत आहे, पण बघू तुम्ही जर आपल्याला बघायला चान्स दिला तर बघू आपण पूर्ण ओपन करून. हा वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. आणि बघा इकडे देखील खूप छान असे आहे. हे बघा, आम्ही मराठी म्हणून आहे, खूप छान आहे ते बघा, युनिक कंदील आहेत. आणि इकडे पण खूप छान छान असे कंदील आहेत. मित्रांनो, जे आपण कंदील बघतोय ना, हे 750ला आहे. खूप छान असे आहेत, 750पासून आहे. आणि अरे हे जे
त्याचे 350 आहे.
आणि बघा मित्रांनो, 350मध्ये 350ला आहे फक्त. खूप छान आहे. ह्याच्या पूर्ण एक मला ओपन करून दाखवणार का? आणि हे बघा, दादाने सांगितलं एक पूर्ण असं ओपन करून. हां, आपल्याला जो आवडला ना तो दादाने घेतला आहे. हां, हे बघा, तुम्हाला हे बघा, खूप युनिक असं आहे. शुभ दीपावली लिहिलं आहे आणि थोडा नवीन यावर्षी पॅटर्न वाटतो ना शुभ दीपावली कंदीलवर. हे बघा, नवीन पॅटर्न आहे, खूप छान वाटतं. हे 350 ना, हे काय 350चं आहे. खूप छान आहे आणि युनिक आहे. हे खाली पण आहे ना, थोडा वेगळी डिझाईन आहे. हे बघा, तुम्हाला एक दाखवतो उचलून. हे बघा, थोडी हे बघा, एका मोठ्या अक्षरात दिला आहे शुभ दीपावली. खूप छान असं युनिक वाटतंय. हे बघा, एक दादांनी दाखवलं आपल्याला, छान, खूप छान वाटतंय बघा. दादा ठीक आहे, हां, खूप छान वाटतंय ना. दादाने आपल्यासाठी खोलून दाखवलं. ह्याची प्राईस काय असणार? ह्याची 700 आहे मित्रांनो.
700 रुपये.
आणि यांची आहे ना 750 आहे. हे बघा, आणि हे I think handmade आहे ना सगळे, ही हँडमेड आहे. हे बघा, हे हँडमेड आहे. खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे बघा. कलर्स ॲक्च्युली वेगळे आहेत. हे बघा, आणि कलरचं बोलला ना तर बघा, हा कलर एक छान असतो, युनिक आहे. आणि हे देखील खूप छान आहे. हा खरंच भन्नाट वाटतं इकडचे कंदील. आणि हे बघा, एक मस्त इथे ठेवलेलं आहे. हा बघा एक. आणि यांच्याकडे देखील आहे ना लहान लहान कंदील आहेत, तुम्ही ऑफिसला लावाल असे कंदील आहेत. हे बघा, खूप छान असे डिझाईनमध्ये आहे. हे बघा, खूप छान आहे. बघा, हा एक श्री लिहिलं इथे एका साईडला आणि एका साईडला श्रीकृष्ण भगवान आहेत. आणि पुन्हा एकदा श्री लिहिलं आहे. आणि हे बघा, पुन्हा एकदा श्रीकृष्ण आहे. मस्त असं कंदील आहे, हा एक युनिक आहे काहीतरी नवीन. आणि जी आपण सुरुवातीला लाईट्स बघितले बघा, हे लाईट मस्त आहे. आणि वरती पण भन्नाट, आपण वरती जे कंदील सोडतोच आहे, खालचेच बघतोय बघा, मस्त असं वाटतंय.
तर मित्रांनो, जिथून आपण शोभा हॉटेलपासून जी सुरुवात केलेली आहे व्हिडिओची, तर तिथपर्यंत जाऊन आलो. एंडपर्यंत आपला दादरपर्यंत जाऊन आलो. दादरपर्यंत आपला शिवाजी पार्क इथून चालू होतो. तर नक्की एकदा या कंदील गल्लीला एकदा व्हिजिट द्या. माहीम शोभा ऑपोजिट हॉटेलच्या ऑपोजिटला फुटपाथला चालू आहे. शोभा हॉटेलचं सिग्नल आहे, तिथून पूर्ण ते हिंदू हॉस्पिटल आणि पूर्ण त्या ऑपोजिटला कंदील गल्लीच्या ऑपोजिटला अजून एक आहे. म्हणजे इकडे सगळीकडे कंदीलच भेटतात मित्रांनो. आणि कंदील गल्ली आहे ना मित्रांनो, फक्त महिनाभरासाठी असते. तर कंदील गल्ली अशी ॲक्च्युली इकडे नाव नाही आहे, तर नाव फक्त जेव्हा दिवाळी जवळ तेव्हा कंदील गल्लीमधून ही रोषणाईला येते मित्रांनो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती एकदा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल प्लीज एक लाईक करा व्हिडिओला आणि असं छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज एकदा आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण भेटू मित्रांनो पुढच्या एका नवीन जागेवरती, नवीन ठिकाणी, एका नवीन शॉपमध्ये. तोवर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.